समोर इकडे राहिलं. समोर या, समोर या, समोर या, समोर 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 या, समोर या.
ताई वाचव मला, आता माझ्या संसाराचं काहीच खरं नाही.
काय झालं राधे, तू अशी रडत का आहेस?
काय सांगू ताई, माझा नवरा रोज दारू पितो, घरात धिंगाणा करतो, मला मारतो. मी तर कंटाळून गेली ताई, आता माझा संसार वाचव ग.
अहो काय करताय तुम्ही? जरा बाहेर या पाहू.
आलो आलो. अरे कधी आलीस तू राधा?
बस येतच आहे भाऊजी.
काय झालं? काय म्हणते राधा? काय म्हणते राधा?
राधे तू सांग आता भाऊजींना.
बोल राधा बोल, घाबरू नको, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी.
काय सांगू भाऊजी, माझा नवरा रोज दारू पितो, दारू पिऊन घरात धिंगाणा करतो, मला मारतो, मुलाबाळांकडे लक्ष देत नाही. मी तर कंटाळून गेली भाऊजी, आता माझा संसार वाचवा, नाहीतर माझ्या संसाराची राख रांगोळीच होऊन जाईल.
घाबरू नको राधे, तुझे भाऊजी तुझी नक्कीच मदत करतील.
राधे तू काही काळजी करू नको, मला थोडा वेळ दे, मी माझा मित्र आबुरावची सल्ला घेतो आणि तुला लवकरच भेटतो. तू आता घरी जा, होईल सर्व ठीक.
ठीक आहे भाऊजी.
गेला कुणास ठाऊक, मला बोलायला भेटला आणि तेच आलं नाही अजून. अ बाब्या आला का ये? एवढं
एक मिनिट, एक मिनिट. Balkhande sir ready.
आला का ये? एवढं तातडीनं मला बोलायला भेटला. सांग मित्रा, काय मदत करू तुझी?
सांगतो रे, आधी आपल्या गप्पा तर करू. तू सांग, एवढे दिवस कुठे होतास तू?
इंग्लंडला गेलतो.
कुठं?
इंग्लंडला.
कशाला?
3000 टन बर्फ आणला.
एवढा कशाला?
काश्मीर मध्ये आपलाच बर्फ आहे सध्या.
तुझा आय हो.
अन तू कुठे गेलता? नाही बरेच दिवस झाले भेटला नाही म्हणून विचारतो.
शारजाला गेलतो, शारजाला.
शारजाला? तिकडं कशाला गेलता? वाळवंटात तोंडगळा करायला?
50,000 टन वाळू आणली तिकडून.
हा एवढी कशाला?
राजस्थान मध्ये आपलंच वाळू आहे समधी.
तुझी बरं का?
आणि आबुराव कसं आहे माहित आहे का, मी असं शारजामधून फिरत होतो, फिरता फिरता एका मॉल मध्ये गेलो. फिरता फिरता एका मॉल मध्ये मी गेलो. मॉल मध्ये भेटली ना गोंडस पोरगी.
पोरगी दिसली की चालला तिच्या मांग मांग.
अरे नाही रे, छोटीशी होती ना.
असं छोटीशी होती. बर, मग काय झालं पुढे?
मी तिला म्हटलं, आय य कशी आहेस तू पिंटी? तर तिच्या शेजारी एक माणूस उभा होता. तो म्हणला, ए पिंटी नाही पिंट्या येतो.
अरे
मी त्यांना म्हटलं सॉरी अंकल, तर तो जास्तच भडकला.
अरे का?
तो म्हणला, ए अंकल नाही आंटी आहे मी.
अरे दिवसा तरी डोळे उघडून बघत जा. उगाच मोठेपणाच्या गप्पा सांगून आपल्या गावाचं नाव खराब करू नकोस.
अरे एवढा मोठा माणूस माझा सासरा आहे, तू म्हणतो गावाचं नाव खराब केलं म्हणून.
एवढा मोठा माणूस म्हणजे कसा आहे तुझा सासरा?
अरे कसला भारी आहे माझा सासरा, त्यानं एवढा मोठा वाडा बांधला की इच्छा नको त्या वाड्याच्या नमुना शिरवेल जायची धुडुक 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 करत.
बर.
आणि एके दिवशी असाच माझा सासरा झोपला होता अन रेल्वे चालली होती धुडुक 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 करत. सासऱ्याची झोपमोड झाली. सासरा खवळला, अख्खीच्या अख्खी रेल्वे घेतली आतोडून आणि दिली संडासात कोंडून. एवढा मोठा वाडा.
अरे मग माया सासरा का कमी श्रीमंत आहे का? माया सासरा पण एवढा मोठा वाडा बांधला. वाड्याच्या समोरच्या दरवाज्यातून असं वासरू सोडलं की मागच्या दरवाज्यातून गाय सोडून निघायची.
पण माया सासरा लय भारी.
काय भारी.
अरे एवढं उंच माणूस तुला सांगतो की हाताला पंखा थांबवायचा.
मग माया सासरा का बुटका होता का? माया सासरा पण उंचच माणूस होता, पण असले रिकाम टेकडे धंदे नाही करायचा तो.
अरे रिकाम तिकडे धंदे नाही, तो एवढा उंच विमान चालवायचा की आकाशाला भिडवायचा पार.
आकाशाला भिडवायचा विमान?
मग शब्दशा घेऊ नको रे, आकाशाला भिडवतो म्हणजे विमान चालू होतो, पण दोन बोट खाली.
म्हणजे आकाशाला भिडवतो म्हणजे दोन बोटा खाली. तेच म्हणालो रे मी, आकाशाला भिडवून कसा चालून तुझा सासरा विमान? तसा तसा माया सासरा बी काही कमी नाही ना, ते बी नाकानं जेवायचा.
नाकानं
तेच रे, तेच रे, दोन बोटा खाली.
नाकानं जेवायचा.
बर बाब्या ते जाऊ दे आज. बर बाब्या मला
अरे काय सांगू तुला, एक भलतीच समस्या निर्माण झाली.
का रे काय झालं?
अरे माझा साडू खूपच दारू पितो, फार व्यसनाधीन झाला.
जाऊ दे ना, तू काय टेन्शन घेत?
अरे माझ्या बायकोची बहीण म्हणजे माझी मेवणी राधा खूप छान मुलगी आहे रे ती. तिच्या संसाराची अशी दैना पाहत नाही रे. तिच्या पायी माझी बायको पण परेशान झाली.
अरे तिची बहीण आहे, काळजी तर वाटणारच तिला. पण तुला एक सांगतो, मी पण दारू पित होतो.
तू पण दारू पितो?
अरे नीट ऐकत जा, मी दारू पित होतो म्हटलं मी.
म्हणजे आता तर पित नाही ना?
अजिबात नाही. दारूचं नाव काढलं की अंगावर काटे येतात माझ्या.
मला पण सांग कशी सुटली तुझी दारू? मला पण माझ्या साडूची दारू सोडायची आहे. काही औषध वगैरे आहे का?
हो, औषधच म्हण.
मला पण सांग ते औषध कुठे मिळते व केवढ्याचे आहे ते?
हे औषध प्रत्येक बाईजवळ आहे.
प्रत्येक बाईजवळ आहे हे कसं?
हे औषध प्रत्येक बाईजवळ आहे, पण ती त्याचा वापर करत नाही. पण जर का तिने त्याचा वापर केला तर कोणत्याच नवऱ्याची दारू प्यायची हिंमत होणार नाही.
आबे आता जास्त
माझ्या बायकोनं ते औषध वापरलं नसतं तर माझ्या आयुष्याची बरबादी झाली असती.
आबे आता जास्त वेळ गमावू नको, मला पण सांगते औषध.
का निकडे कर.
अरे बापरे, लयच जालिम औषध आहे हे तर. पण बाईची जात एवढी हिंमत करल का?
माया बायकोनं तर गेली, तू तिया मेवणीचा पायात बर. पण एकदा तुझ्या साडूला समजावून सांग, ऐकलं तर ठीक, नाहीतर तुझ्या मेवणीला सांग या औषधाचा वापर कसा करायचा. पण आधी त्याला समजावून सांगणे महत्वाचे.
चला पण माझ्या साडूला समजावून सांग.
चल.
बायको जाते कंपनीच्या कामावर, उसाटी फिरतो तू नाक्यावर. पाटी नाही ती पुस्तक नाही, पोरांना सोडलं तू वाऱ्यावर.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मोहाची नको, जाबाची नको, शेतावरच्या उंबराची नको, आता सोडून दे तू दारू. आपल्या पोरा बालांचा संसार सुखाचा करू, पोरा बालांचा संसार सुखाचा करू. पिऊन नको पडू तुला हसतात पोर, बायकोच्या जीवाला तू केलाय घोर. खाऊन गुटखा तोंड केलाय लाल, वडून विडी धुवा सोड फार.
आयुष.
इडी नको ती सिगरेट नको, तंबाखू नको ना गुटखा नको, आता सोडून दे तू दारू. आपल्या पोरा बालांचा संसार सुखाचा करू, पोरा बालांचा संसार सुखाचा करू. पल्ला टिकला जमीन विकली, संसाराची तुझ्या वाट लागली. घरात खायला पाणी प्यायला नाही, पोरा बालांची कापड ही फाटली. पोरांना आणतो गोड खाऊ, सांगतो आपला आता रमेश भाऊ, आता सोडून दे तू दारू. आपल्या पोरा बालांचा संसार
काय झालं पाहिजे एकदा?
नाही.
हो आणते आणते.
ताई, भाऊजी, काहीच फरक पडला नाही माझ्या नवऱ्यावर.
अरे राधा, आलीस का? ये.
काय भाऊजी, काहीच फरक पडला नाही माझ्या नवऱ्यावर.
राधे, आता एकच इलाज आहे, तो पण शेवटचा.
काय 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 आहे भाऊजी? मी वाटेल ते करेल.
राधे, आता या जगात तुझी मदत फक्त एकच व्यक्ती करू शकते.
कोण करू शकेल? माझी ताई आणि तुमच्याशिवाय दुसरं कोण आहे मला?
राधे, आता तुला तुझीच मदत करायची आहे. राधे, स्त्री ही आदिशक्ती आहे, महाशक्ती आहे. महालक्ष्मी कालीमातेचं दुसरं रूप आहे. जर एक सावित्री यमराजाकडून आपल्या पतीचे प्राण वापस आणू शकते, तर एक राधा ही आपल्या पतीला दारूच्या व्यसनातून मुक्तही करू शकते.
पण भाऊजी, मी खूप प्रयत्न केले, खूप वेळा समजावून सांगितले, काहीच फरक पडला नाही.
त्याला शब्दाची भाषा समजणार नाही. मी सांगतो तसं कर, हाच एक शेवटचा उपाय. कान कर इकडे.
नाही भाऊजी, असं कसं करू मी?
आताच म्हणली होती ना, माझा संसार वाचवण्यासाठी वाटेल ते करतो म्हणून.
पण भाऊजी.
पण बिन काही नाही. आता तुझ्यातली महालक्ष्मी, काली माता, दुर्गा माता जागी कर आणि लाग कामाला.
जा राधे, लाग कामाला.
वाट पाहते मी ग, येणार साजण माझा.
भरपूर टाळ्या होऊन जाऊ द्या.
शांताबाई, शांताबाई.
अजून समोर, अजून समोर. ओके, स्टार्ट. आला.
मला वाटलंच लेझिम खेळत येसाल म्हणून.
आवाज तूच तर म्हणाली ना.
काय म्हणाली मी? काय म्हणाली?
रोज दारू पिऊन या म्हणून म्हणाले नाही काय?
मी म्हणली, मी म्हणली, काय म्हणली मी आणि कवा म्हणली?
पाण्याला जाताना म्हटली नाही काय?
2 सेकंदाचा नियम, 2 सेकंदाचा नियम. ओके,
जरा डोकं ठिकाणावर ठेवत जा आणि कान उघडे ठेवून ऐकत जा काय म्हणते ते. मी म्हटलं मी चालले पाण्याला, घर उघडं आहे, घरात कुत्रच आहे, दार लावून या का दारू लावून या म्हटले होते.
तरी मी विचार करायलो.
हजारदा सांगितलं तुम्हाला दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा म्हणून.
तू हे उलट डोकं आहे.
काय उलट डोकं आहे?
इथं दारूलाच पैसे नाही, सोडा कोणाच्या बापाचं आणू?
समोर या,
अव ते सोडा म्हणत नाही ना, दारू पिण्याची सोडून द्या असे म्हणते मी.
मग पण का
25 माणसं मेले दारू पिऊन.
अक्कल नाही त्यांना. उल्ली उल्ली पाणी टाकून पितात, डबल न पाणी टाकावं लागते. मी किती दिवसापासून प्यायलो, एकदा तरी मेलो का?
अव पाणी किती कमी जास्त टाकलं तर काही फरक पडत नाही, ते दारूच तेवढं विषारी असतो म्हणा. 25 माणसं मेले म्हणून सांगते मी.
कोण्या येड्यानं सांगितलं तुला?
कोणी येड्याने नाही सांगितलं, कालचा पेपर वाचून बघा, पेपरात छापून आलाय
काय छापलं?
दारू पिऊन 25 माणसं मेले म्हणून.
उद्यापासून बंद.
खरंच ना दारू बंद?
नाही, पेपर बंद. काय कामाचं असं काही बी लिहून तर मरायला घ्यायचं का पेपर?
काय बाई, मा बापाला बुद्धी सुचली आणि याच्या गळ्यात बांधलं, नाहीतर याला कोणी पोरगी देना.
मला
हो हो तुम्हालाच.
मुकी बस. अशा हिरोला कोण देत नाही.
समोर या, आयुष समोर या.
वा वा, बघितलाय का हिरो? अव तुम्ही नुसते हिरोच ना, जुनी खंडारा हिरो होंडा. हा
आणि थुत्तर बसून म्हणते कोणी देत नव्हता.
कोणी देत नव्हतं, आता मुक्याने बसा.
तुला काय खेकडा माहित आहे का? 5 बाया माझ्या मांग फिरायल्यात, आज बी पैसे घेऊन. दादा माझ्या संग लग्न करा, किती बी पैसे जाऊ दे.
दादा बी म्हणाले आणि लग्न बी करा म्हणाल्या.
तुला काय करते असे अवघड काम दादा भाऊ म्हणून करून घ्यायला लागतात.
बारे वा दादा, तुमच्या त्या बहिणी बरे आहेत हो, बरे आहेत.
उद्यापासून तू शेजाऱ्याकडे पड.
अव तसं म्हणत नाही व,
मग
ते आपल्या शेजारचे जाधव साहेब आणि त्यांची बायको कस्तुराबाई बघा कसं संसार करतात ते.
आपण का लोखंडावानी करायलो का?
अव तसं म्हणत नाही व.
मग
ते जाधव साहेब त्या कस्तुरीला कसं ठेवतात हे बघा म्हणते.
काय म्हणते?
जाधव साहेब त्या कस्तुरीला कसं ठेवतात हे बघा म्हणते.
मी काय तुला सोडून जायलो का? मी पण तुला ठेवूनच घेतलं ना.
अव तसं म्हणे ना व.
मग
त्यांच्या घरात कशी शांती नांदते हे बघा म्हणते.
ए फुटके, त्या शांतीचं नाव माझ्या पुढे काढायचं नाही.
अव गावातली शांती नाही म्हणत व.
मग
शांतता म्हणाले मी, शांतता.
मी काय नाचायलो का?
नाही लोक काय
थोडं समोर. उत्तर वाच.
आणि थुत्तर वाचून जाधव साहेबांचं उचकणं देत काय दिवा लावला त्यांना?
काय दिवाने लावला, महिन्याचा पगार झाला की नवी साडी आणते. काय दिवाने लावला, महिन्याचा पगार झाला की नवी साडी आणते.
तीनदा झालं उचकणं देणं.
आणते म्हणून सांगते.
होय, मी नाही आणली का तुला साडी?
काय कवा आणली?
ध्यान कर,
तुम्हीच ध्यान करा कवा आणली ते.
खोटी बोलू नको.
तुम्हीच ध्यान करा, तुमच्याच लक्षात आहे का ते बघा कवा आणली ते.
ध्यान कर.
तुम्हीच ध्यान करा आणि तुम्हीच सांगा.
आता संक्रांतीला 3 वर्ष होतात.
हाय का जीवाला लाज, 3 वर्षात एक साडी आणते बायकोला.
मंदी का आणणार नव्हतो का?
मग कुठे बिघडलं?
तू माहेरी गेलती ना,
माहेरी गेलती तर तुम्हाला सांगून गेलती का साडी आणू नका म्हणून?
आणि तू माप.
आ साडीचं माप तुमच्या टपऱ्यात बापाने घेतलं का साडीचं माप? माप झांपराचं असते का साडीचं?
अगं येडे, साडीचं काय करते तुला?
मला कुठे कळते, तुम्हालाच कळते. मी कुठे नेसते साडी?
अगं येडे, काय काय साडीला झंपर चे पीस चिटकून असतात, काय काय साडीला पदर नसतात आणि काठ पण नसतात. आणि नवऱ्याच्या मनात आलं तर धोतर म्हणून नेसतात, आणि बायकोच्या मनात आलं तर साडी, आणि थुत्तर वाजून म्हणते साडी साडी साडी. साडी आणली तर का वाघ मारला? साडी आणली तर का वाघ मारला का जाधव साहेबांना?
नुसती साडीच नाही आणत, दर 15 दिवसाला सिनेमा पाहायला घेऊन जातो.
कुणाला?
कस्तुरीला.
बापो,
8 दिवसाला हॉटेलमध्ये नेतो, जे म्हटलं ते खाऊ घालतो.
कस्तुरीला
हो हो कस्तुरीला.
रोज गार्डन मध्ये फिरायला घेऊन जातो.
कस्तुरीला?
हो हो, कस्तुरीलाच. तुम्ही कधीतरी नेता का?
मला काय नको वाटते का? रोज घेऊन फिरावंसं वाटते, पण तिच्या नवऱ्याला कळायला मारेल ना मला बदल बदल.
अव तिला नाही म्हणत मी, मला म्हणते मला. निघाला वर थोबाड करून तिला फिरायला. निघाला वर थोबाड करून फिरायला. तुम्ही मला एकच सांगा, तुम्ही दारू सोडणार आहे का नाही?
आता तर
एक मिनिट, एक मिनिट. रेडी? ओके. हा.
आता
तुम्ही दारू सोडणार आहे का नाही?
नाही तर काय करशील?
तुम्ही दारू नाही सोडली तर मीच तुम्हाला सोडून देते.
असा असा
मला असा चांगला नवरा सोडते.
चांगला, लय गुण चांगला.
मला सोडल्यावर तू एकटीच राहशील का?
एकटी कशी राहीन, दुसरा करते दुसरा.
आणि समजा दुसरा गेला तेही पिऊन आला तर मग?
त्याची बी बरीच 6 महिने वाट पाहिन आणि तिसरा करेन तिसरा.
आणि तेही पिऊन आला तर मग?
चौथा करते चौथा. तुमच्या टकूर हैवानाचा झेंडाच लावते आता.
अगं येड पुंगाळे, वर्षा वर्षाला वर्षा वर्षाला बदलायला नवरा म्हणजे का तुला नगरपालिकेचा अध्यक्ष वाटला का? घडी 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 बदलायला.
हे कसं बोला सुचते, कसं बोला सुचते हे?
अंगावर येते का? मारती का नवऱ्याला?
मारते का? चांगलं थोबाड फोडते.
आता तू अंगाला लोक गोळा करू नको, सगळे आपल्याकडे पाहिले.
असं झुलत आल्यावर लोक गोळा होणार नाही तर काय होणार आहे?
माझा डेंजर पण अजून मी लय डेंजर माणूस आहे.
माया डेंजर पण अजून पाहिलाच नाही.
काय करते? मारती का
मारते का? चांगलं थोबाड फोडते.
मला
मला?
हो हो, तुम्हालाच.
दारुडा
दारुड्या नवऱ्याचा कसला आला सन्मान?
हा ना. ओके.
मला
आता तू
आता तुझ्या काही खरा नाही.
आता
मी लय मारलं असतं पण माया हात पुरत नाही म्हणून सांग.
रिकामी नाही.
रिकामी नाही मी तुमचा मार खायला. माझं आणि लेकराचं कष्ट करून पोट भरण्याची हिंमत आहे माझ्या.
या डायलॉगसाठी जोरदार टाळ्या. ठीक आहे.
हे देवा, काय कामाचं असं भांडण?
आलं का आता ध्यानात? हात जोडून सांगितलं, पाया पडून सांगितलं, नाही आलं ध्यानात. आज बायकोच्या हातचा महाप्रसाद खाल्ल्यावर आलं का ध्यानात?
कानातून स्विंग आवाज यायला. आजपासून बंद दारू. खुश आहे ना तू?
आता कोणत्या बी बायकोच्या नवऱ्यानं दारू सोडल्यावर ती खुश होणार नाही तर काय होणार आहे? तुम्ही दारू सोडली, मी खुश.
गरम लागायला, अंग कळकळ वाजायला.
आज पहिला दिवस आहे ना, दररोज दररोज मार खायची सवय नाही तुम्हाला.
पहिलाच दिवस आहे म्हणजे काय, आणखी उद्या बी मारते की काय?
तुम्ही दारू पिऊन आले की घरी महाप्रसाद आहे असंच समजा.
गरम लागायला, डबल महाप्रसाद नको रे बाबा. आजपासून दारू बंद. खुश आहे ना?
तुम्ही दारू सोडली, मी खुश.
मी खुश.
मी बी खुश.
मग गरम लागायला, उद्यापासून दारू बंद. मला माफ कर.
तू माझा साडू, मी तुझा साडू, नको रे आता पैसे काढू. तू माझा साडू, मी तुझा साडू, नको रे आता पैसे काढू. ताडी नको ती बियर नको, गावठी नको ती कटर नको, आता सोडून दे तू दारू. आपल्या पोरा बालांचा संसार सुखाचा करू, पोरा बालांचा संसार सुखाचा करू.
नमस्कार करा सर्वांना.